धनगर आरक्षण व समाजाच्या विविध मागण्या जाणून घेण्यासाठी जर मुख्यमंत्र्यांना वेळ नसेल तर आम्हाला देखील तुमची गरज नाही असे सांगत धनगर समाजासाठी काम करणाऱ्या यशवंत सेनेचे से सरसेनापती माधवभाऊ गडदे यांनी शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा पत्रकार परिषदेमध्ये केली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कामाचा धडाका व निर्णय घेण्याची क्षमता पाहून यशवंत सेनेने शिवसेना शिंदे गटाला लोकसभा निवडणुकीत पाठिंबा दिला होता त्याचा परिणाम म्हणून धनगर समाजाने केलेल्या मतदानामध्ये कल्याण लोकसभेसह महाराष्ट्रात अनेक खासदार निवडून आले परंतु संपूर्ण महाराष्ट्रात धनगर आरक्षणाचा विषय पेटलेला असताना मुख्यमंत्र्यांना एकनाथ शिंदे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला परंतु मुख्यमंत्र्यांच्या आजूबाजूला असलेले काही लोक त्यांना भेटू देत नाहीत त्यामुळे महाराष्ट्रातील धनगर समाज नाराज आहे समाजाच्या भावना लक्षात घेता यशवंत सेना शिवसेना शिंदे गटाला दिलेला पाठिंबा काढत असल्याची घोषणा यशवंत सेनेचे से सरसेनापती माधव भाऊ गडदे यांनी ठाण्यात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केली आहे या यावेळी यशवंत सेना कोशाध्यक्ष बाळासाहेब मोठे नवी मुंबई जिल्हा प्रमुख अभिजित कोकरे उपस्थित होते आज ठाण्यामध्ये परिषद घेण्याचे एकमेव हो कारण की लोकसभेला यशवंत सेनेने शिवसेनेच्या शिंदे गटाला पाठिंबा दिला होता यशवंत बत्तीस जिल्ह्यामध्ये काम करते आणि ह्याच्या अनुषंगाने या येणार लोकसभेमध्ये शिंदे गटाच्या दोन तीन खासदार आमचा फायदा झाला आमची मागणी एवढी होती की धन्य समाज आरक्षणाचा विषय होता आमच्या काय समाजा मागण्या होत्या काय आमच्या जागेच्या मागण्या होत्या एक चांगला कार्यकर्ता जो नेता झालेला महाचे मुख्यमंत्री झालेले भविष्यात चांगलं काम करतील या अपेक्षाने आम्ही त्यांना पाठीमध्ये दिला होता आणि त्याची चांगलं काम करत पण ज्या पद्धतीने धनगर समाज त्यांना पाठीमध्ये दिला आमच्या काय अपेक्षा आहेत आज विधानसभा तोंडावर आलेली आहे त्यांनी कुठल्या परिस्थितीने पर आम्हाला बोलवणं होत नाही आहे चर्चा होत नाहीये तर त्यांना जर आमची गरज नसेल तर किंवा संघटनात्मक जेव्हा त्यांची बांधणी आहे त्याला तिचा जर आम्ही नको असेल तर आम्हाला त्यांना पाठीमध्ये द्यावं देवा विचार करावा लागेल आणि ह्या सध्या भूमिकेवर आम्ही आहोत की दोन ते पत्रावर जाधवांचं आणि मानेंचं हे फक्त धनगर समाजाच्या अस्तित्वामुळे दोन जागा तिथे लागलेले तर महाराष्ट्रामध्ये त्यांना जर आमची गरज असेल तर त्यांनी आम्हाला बोलून घ्यावा आमच्या काय मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात आमच्या टी आरक्षणाचा विषय जो तुम्ही मार्गी लावावा आणि धनगर समाजाला तुम्ही प्रतिनिधी देणार त्या नाही देणार इथून पुढच्या काळामध्ये जो पार्टी धनगर समाजाला प्रतिनिधी द्यायचा प्रयत्न करेल तर आम्ही विचार करू आणि शिंदेसाहेबांना आमचं शिंदेसाहेब आमचं राग नाही शिंदे खूप अतिशय उत्कृष्ट काम करतायत पण बाकीच्या संघटना ज्या गोष्टी आहेत ते ज्या लोकांना जमत नाहीत महापाची किती गोष्ट टिकेल ती भार ते ज्या विषयाने भाड पडले आता अशी अवस्था आहे त्या शिवसेनेची की जे उद्धव साहेब ठाकरेंना ज्या नावाने बोलून ते भाड पडले वेळ देत नाहीत अशी निवामी अवस्था तीच आहे जी आजोबाची माणसं त्यांना भेटून देत नाहीये चांगली माणसं ज्या सिनेमा जवळ जात नाहीत त्यांच्या लोकांना हवेत माणसं त्याच्यावर पोहोचतायत मग ही पक्षाची अधोगती आहे आणि भविष्यात हा पक्ष किती दिवस चालेल हा खूप प्रश्न उभा हो राहील